हॅलो, मी जान्हवी आणि मी आज घेऊन आली एक नवीन व्हिडिओ. तर आत्ता सहाला पाच मिनटं आहेत आणि आम्ही आज करणार आहोत फराळ. पण कोणता? आम्ही पोह्यांचा चिवडा करणार आहोत. तर चला, नाही नाही थांबा थांबा थांबा, आजचं मी तुम्हाला वातावरणसुद्धा दाखवते. आणि इकडे आहे आमचं छोटंसं गार्डन, जिकडे आमच्याकडे खूप सारी झाडं लावलेली आहेत. कसं वाटलं तुम्हाला? तर चला आपण पोह्याचा चिवडा करायला जाऊयात. इकडे आम्ही घेतला एक मोठा टोप, ज्यात आम्ही चिवडा करणार आहोत. तर इकडे आम्ही घेतलेत पोहे, शेंगदाणे, डाळ, इकडे आहे मिरची, कढीपत्ता, पिठी साखर, जिरे आणि हे आहे खसखस. इकडे आम्ही घेतले धणे, बडीशेप, तीळ, थोडे काजू, मोहरी, हळद आणि खोबरं. हे आहे आमचं सगळे इंग्रेडियंट्स. आणि हा आम्ही हिंगसुद्धा घेतलेला आहे. तर आता आम्ही पोह्यांना एकदम कुरकुरीत भाजून घेणार आहोत. पोहे आमचे भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकतात. तर आता आम्ही शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्यानंतर आम्ही खोबरं भाजून घेणार आहे, त्यानंतर काजू, त्यानंतर सगळं काही असं भाजून झाल्यानंतर आम्ही सगळं चिवड्यात मिक्स करणार आहोत. मम्मी तिकडे सगळं काही फ्राय करते, तोपर्यंत आम्ही ते लाईटिंग सगळी लावून घेतलेली आहेत आणि कंदील लावायचा बाकी आहे. अशा प्रकारे खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आम्ही भाजून घेणार आहोत काजू. सगळं काही भाजून झालेलं आहे आणि चिवड्यातली मेन गोष्ट ती म्हणजे आहे फोडणी. तर चला आता आपण फोडणी देऊयात. तर आपली फोडणी पण प्रॉपर मिक्स झालेली आहे आणि आता आपण ती चिवड्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आम्ही घालतोय थोडंसं मीठ आणि त्यानंतर करून घ्यायचं आहे मिक्स नीट. अरे हे तर राईम झालं. <laughs> तर अशा प्रकारे मम्मी मिक्स करत आहे. सो आता आपण टाकतोय लास्ट इन्ग्रेडियंट, ती म्हणजे पिठी साखर. आणि चिवडा थोडा गोड तिखट असलाच पाहिजे, त्याशिवाय मजा काय. आणि पिठी साखर टाकून झाल्यानंतर आपण त्याला प्रॉपर मिक्स करणार आहोत. आणि हां, हा टोप आम्ही परत गॅसवरती ठेवून चिवड्याला परत एकदा भाजून घेणार आहोत, म्हणजे तो एकदम अजून कुरकुरीत होणार. आणि अशा प्रकारे आपला चिवडा झाला आहे रेडी. तुम्हाला कसा वाटला आमचा हा व्हिडिओ? आणि हां, तुम्हाला पण पोह्यांचा चिवडा आवडतो का मला सांगायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. Thanks for watching. Bye.